आमची चिनू खिडकीत बघा त्या माऊन त्यांची गंमत कशी बघू राहिली. यायचं बाहेर त्यांच्या संग खेळायला तुला. हा, हे बघा इकडं माऊन ते आहे ना, त्यांची गंमत बघते. माऊ आहे ना, त्या माऊचे तीन पिल्ल होते, एक मांजर आहे आणि दोन बोके होते. आणि ते दोन छोटे बोकेच नाही आहे, कुठं गेले आणि काय गेले, रात्रीतून गायब झाले ते दोन बच्चे. नेमके कुठं गेले आणि काय गेले, बिचारे शिकारीला गेले असतील तर बरं होतील. पण माऊ सकाळची शोधते, हे पिल्लू पण सकाळचं गागतंय शोधतंय, पण त्यांना ते दिसतच नाहीये, सापडतच नाही. आम्ही बी चौखून बघितलं, चाळीत बघितलं, तिकडं मंदिरात बघितलं, मंदिराच्या घरात बघितलं, इकडं आजूबाजू सगळीकडं बघितलं, पण ते सापडतच नाही. ते बघ कसे गागू राहिले ते पिल्लू. का का बाई का, ते बघा कशी गागते. कुठं गेले दादून ते? दादून ते खेळायला नाही तिच्या संग, त्याच्यामुळे खूप गागते. ओ चाल इकडं, चाल चाल ग. ते असे हात पण लावू देत नाही, जवळ पण येत नाही, घाबरते. का म्हणजे ती मला विचारते का माझे दादून ते कुठं गेले. ती माझ्या अवतीभोवतीच गरके मारती आणि गागती. ती मला विचारते का दादून ते कुठं गेले. आता मला तर नाही माहिती तिचे दादून ते कुठं गेले. तर आमच्या मावशी पिल्लं कुठं गेले काय माहीत नाही. ते शोधताय दोघं जण, माऊबी आणि बब्बूबी. आणि हे बिचारं इथंच माझ्या जवळ गागतंय. ते गण शोधण्याचा प्रयत्न करू राहिले पण काही सापडत नाही. ते बघा माऊ आणि बब्बू पण कसे शोधताय. आज बब्बू पण त्यांना सोडून कुठंच जात नाही, नाही तर बब्बू कुठं पण इकडं तिकडं फिरायचा, पण आज तो कुठंच जात नाही. आज ते दोन पिल्लं नाही सापडत येत. कसं आमचा बब्बू खूप हुशार आहे. ते काय मम्मी पप्पा शोधताय पाय त्यांना शोधते बब्बू आणि माऊ शोधते. हा मम्मी पप्पा शोधताय पिल्लांना. माऊचे पिल्लं गेले तर माऊला खूप वाईट वाटतंय, तर ती त्या माऊला पण जवळ येऊ देत नाही. बब्बू का कुठे गेलं बब्बू? पिल्लं कुठं गेले? हा का?
तर हे बघा, ह्या माऊचे तीन पिल्लं होते, ते नेमके कुठं गायब झाले काही सांगता येत नाही. आज बब्बू पण कुठंच गेला नाही, त्यांना पिल्लं शोधू लागू राहिला माऊला. बब्बू पण सकाळचा इथं बसले. आम्ही पण खूप शोधले, घराच्या आजूबाजू शोधले, मंदिराकडे शोधले. आम्ही पण उठलो आणि म्हटलो आज तर गागतच नाही बच्चे, का बरं गागत नाही? तर आम्ही पण खूप शोधले. आय बापरे, डेंजर. त्या माऊचे बच्चे सापडत नाही ना, मग ही छोटी माऊ दूध प्यायला लटकती तिला, पण ती तिला खूप खवळते. म्हणजे माऊचं म्हणणं असं आहे की बा माझे दोन पिल्लं कुठं गेले, म्हणून या माऊला पण त्रास देते ती आणि इकडं तिकडं शोधते बिचारी. का येतील हा दादून, ते येतील, शिकार करायला गेले असतील ते, पण असे ते कधीच जात नाही. आज कस काय कुठं गेले काही समजत नाही. नाही तर सकाळी इतका किलकिलाट करतात, दूध मागता, आज ते आलेच नाही. आणि ही छोटी माऊ कावांची इकडं गाग तिकडं गाग, ती पण माऊ गागतीये शोधतीये, पण अजिबात सापडत नाही कुठं गेले ते. बघा माऊ मम्मी जवळ सुद्धा बसत नाही, कारण चिडती तिच्यावर, तिला मारती, तिला चावती ती. हा बघा, हा बघा इकडं बब्बू बसलाय, इकडं माऊन ते बसले. आता थोड्या वेळ असे बसतील आणि अजून शोधायला सुरुवात करतील. ते बघा आमचा बब्बू उठला आता, कसा आवाज देतोय. का हो कुठं गेले काय ना बब्बू? हो का सकाळचे गागू गागू कोरड्या पडल्या बिचाऱ्या. का मी येऊ शोधायला? शोधलं ना ग दीदी, पण नाही सापडत. का बाबू कुठं गेले का माझ्या बाबूचे लेकरा? आता मी घरी गेले तर ते घरी आले होते. ते मला म्हणताय तू पण शोधू लाग. तर शोधलं तर सगळीकडं, पण आता ते काय सापडतच. काय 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 का का बाई ते बघा. ओ चल कुठं शोधू, चल कुठं शोधू. ते बघ कसे लगेच मांग मांग मला म्हणताय शोधा, तर कुठं शोधावं बिचाऱ्यांना, कुठं गेले. सकाळी सकाळी तर आम्ही सगळं शोधलं, पार विहिरीकडं शोधलं, तिकडं शोधलं, हे बघा, आमचा बब्बू कसा त्यांना मदत करतोय. ती माऊन पिल्लू मंदिराकडे गेले, लगेच त्यांच्या मागं पळत गेला. ते तिकून आले, लगेच त्यांच्या मागंच आला. का बाबू, कुठं आहे? चल चला. आमचा बब्बू तर खरंच इतका हुशार आहे, खूपच हुशार आहे. ते कुठं गेले आणि काय गेले काय समजत नाही. इथं जवळ आसपास असते तर ते आले असते, पण नेमके कुठं गेले काय समजत नाही. का आता आहे ना, येतील, आराम करा, येतील. हा, येतील का? येतील ना, बसा. अरे बापरे, कुठं शोधून माऊ मी पिल्लांना आता? हा, ते बघ, नुसती माझ्या मांग मांग मांग, नुसती माझ्या मांग मांग जीव राहील. हे बघ, ओ नाही सापडत आहे ना माऊ, कुठं शोधू आता मी सांग. येतील. बैस तू इथं. हा, बैस, बस. हा, बसा बसा, येतील. हा दादून ते येतील, बसा.